नमस्कार शेतकरी मित्रांनो, I T C मार्समध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण रणाच्या या गावामध्ये आलेलो आहे. तर शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया की ही व्हरायटी कोणती आहे आणि यावरती कोणता रोग होता आणि फवारणी किती एम एलमध्ये कोणती केली. नमस्कार.
नमस्कार, माझे नाव भास्कर उत्तम पाटील, राहणार रणाईचे, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव. ही कपाशी जूनमध्ये लागवड केलेली आहे. ग्रीन गोल्ड कपाशीची व्हरायटी आहे आणि या व्हरायटीला वेळोवेळी I T C कंपनीचे कृषी डॉक्टर यांच्याकडून मार्गदर्शन घेतलेलं आहे.
हां.
त्याप्रमाणे या कपाशीला आता चालू पेगासिस मारलेला आहे. ते अ, पंपाला चाळीस म्हणजे एकरी अडीचशे ते तीनशे एम एल लागतं.
आणि कोणत्या म्हणजे कोणता रोग होता याच्यावरती?
आहे. याच्यावरती पाने कुरतडलेले दिसायचे आणि पाण्या आक आकसलेले होते, पांढरी माशी होती,
हां हां. हो.
परंतु ते आता पूर्णपणे नील झालेलं आहे आणि कपाशीची व्हरायटी I T सीच्या मार्गदर्शनामुळे अगदी चांगल्या पद्धतीने वाढलेली पण आहे आणि तिला लागलेल्या कैरी म्हणजे तिला लागलेलं कपाशीचं फळ हे खूप जोरदार आहे.
धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी I T C Mars आजच डाउनलोड करा.